जय स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. कशा आहात सर्वजण? निश्चित मजेत असाल, असेच मजेत राहा. तर पहा, खूप आपलं छान चालू असतं, अगदीच असं काहीतरी होतं की सर्व अस्ताव्यस्त होऊन जातं. कधीतरी असं होतं, पहा आपल्याला लगेच लक्षात पण येतं की बाबा आपलं खूप छान चालू होतं, पण ही व्यक्ती आल्याच्यामुळं आपल्या घरामध्ये सगळं वादविवाद चालू झालं झालं सगळी चिडचिड चालू झाली, भांडणं कलह वगैरे चालू झालं. कसली जरी नजर लागली, एक्स वाय झेड व्यक्ती येऊन गेल्याच्यामुळं आपल्या घरामध्ये चिडचिड चालू झाली, लक्ष्मी टिकत नाही आहे, असं काहीतरी घडून असं काहीतरी आपल्या लक्षात येतं. पण काय होतं, आपण अचानक त्यांना असं सांगूही शकत नाही की बाबा रे तू येऊ नको किंवा तू आल्यामुळे आमच्या घरात असे वादविवाद वगैरे होतात, त्यामुळे तू येऊ नको, असे आपण बोलू शकत नाही. मग अशा वेळेस काय करायचं, तर अशा वेळेस जो उपाय करायचा आहे की आपल्या घरामध्ये अवलक्ष्मी येऊ नये, त्याचप्रमाणे आपल्या घरामध्ये कोणीही कोणत्या प्रकारची बांधी करू नये, कोणत्याही प्रकारचा नजर दोष लागू नये, त्याचप्रमाणे आपल्या घरामध्ये चिडचिड, भांडण भांडणे, कलह, आजारपण येऊ नये, लक्ष्मी आलेली टिकून राहावी, यासाठी मी तुम्हाला दोन खिळ्यांचा उपाय सांगणार आहे. दोन उपाय सांगणार आहे, एक सात खिळ्यांचा आहे आणि एक दोन खिळ्यांचा आहे. पण उपाय अतिशय प्रभावी आहे, अतिशय गुणकारी, अतिशय कमी वेळात करता येईल असा उपाय सांगणार आहे. हा उपाय तुम्हाला शनिवारीच करायचा आहे, परंतु शनिवारी आपल्याला खिळे विकत घ्यायचे नाही आहेत आणि हे खिळे आपल्याला दुकानातनंच आणायचे आहेत, कारण वापरलेले खिळे किंवा घरात असणारे खिळे वापरायचे नाहीत. कारण काय होतं, घरात जरी असतील खिळे तर ते आपल्याला आपण सूतक काळ आपल्या घरामध्ये येऊन गेला असतो, विटाळ काळ येऊन गेला असतो किंवा मासिक धर्म वगैरे असताना आपल्या जर चुकून जर त्याला हात वगैरे जर लागला असेल, म्हणून आपल्याला ते खिळे वापरायचे नाहीत, आपल्याला दुकानातनं आणायचे आहेत. म्हणून मी लवकर व्हिडिओ टाकत आहे, जेणेकरून ज्यांनाही हे प्रॉब्लेम आहेत त्यांनी किमान शनिवारच्या आधी म्हणजे शुक्रवारी जरी खिळे जरी आणले किंवा गुरुवारी जरी आणले तरीही तुम्ही हा उपाय करू शकता. म्हणून लवकर व्हिडिओ टाकत आहे. तर पहा, अतिशय गुण म्हणजे अतिशय गुणकारी, अतिशय इफेक्टिव्ह असा हा उपाय आहे. आणि इंटेन्सी म्हणजे आपण म्हणतो ना, एखादी इच्छा जर मनामध्ये जर धरलं, इंटेन्शन धरून कोणताही जर उपाय जर केला तर तो उपाय एक हजार एक टक्का प्रभावी ठरतो आणि इच्छाही पूर्ण होते. त्याचप्रमाणे आपल्या घरामध्ये जी काही बांधी असेल, ज्या काही करणी दोष किंवा कोणत्याही प्रकारची इडापिडा असेल किंवा कोणताही दोष लागलेला असेल तर या उपायामुळे दूर होणार आहे. मी उपाय सांगणारच सांगणारच आहे, अगदी कमीत कमी वेळात सांगणार आहे. तुमची सर्वांची इच्छा आहे की ताई उपाय थोडक्यात सांग, म्हणून थोडक्यात सांगणार आहे. तत्पूर्वी जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असाल, अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून अशी छान छान व्हिडिओ तुमच्यापर्यंत येतील आणि तुमच्या आयुष्याचे सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. त्याचप्रमाणे बेल आयकॉनही ऑन करा, जेणेकरून सर्वप्रथम आपले व्हिडिओ तुमच्यापर्यंत येतील. तर हा उपाय तुम्हाला शनिवारीच करायचा आहे.
जे खिळे आहेत ते तुम्हाला शनिवारी खरेदी नाही करायचे. पुन्हा सांगते, खिळे तुम्हाला आदल्या दिवशी शुक्रवारी किंवा गुरुवारीच आणायचे आहेत. जर घरामध्ये असतील तर ते खिळे कृपा करून वापरू नका. हे पहा, खिळे काही एवढे महाग नाही, छोटे छोटे खिळे आणायचे, मोठे आणायचे नाहीत, एकदम छोटे छोटे असे आणायचे आहेत खिळे, कारण ते आपल्याला घरामध्ये हे करायचे आहेत, ठोकायचे आहेत, म्हणून आपल्याला एकदम छोटे छोटे खिळे आणायचे आहेत. तर काय करायचं, शनिवारी तुम्हाला हा उपाय, जो पहिल्यांदा उपाय सांगते, हा उपाय तुम्हाला घर बसल्याही करता येतो. अतिशय साधा सोपा उपाय आहे. यासाठी तुम्हाला मोहरीचं तेल लागणार आहे, एक छोटीशी बॉटल किंवा एक छोटीशी बरणी लागणार आहे. बरणी किंवा बॉटल काचेची भेटली तर अतिशय उत्तम, काचेची नाही भेटली तर प्लॅस्टिकची जरी असेल तर ती पारदर्शक असावी, म्हणजे सफेद कलरचीच असावी, पारदर्शक असावी. आणि मोहरीचं तेल, मोहरीचंच तेल लागणार आहे, इथं दुसरं कोणतंही तेल चालणार नाही. तुम्हाला मोहरीचंच तेल घ्यायचं आहे, कारण हे पहा, आपण आपल्या घरातील जे हे काही दोष आहेत हे आपल्याला दूर करायचे आहेत म्हणल्यावरती आपण एक छोटासा खर्च तर आपण सहजरित्या करू शकतो. म्हणून आपल्याला मोहरीचं तेल घ्यायचं आहे. अगदी छोटीशी एवढी एवढी जरी बॉटल घेतली किंवा एवढी एवढी बरणी जरी घेतली तरीही चालेल. मग त्यासाठी तुम्हाला किती छटाक म्हणजे शंभर दीडशे ग्रॅम जरी तेल जरी असेल मोहरीचं तरीही बस होऊन जाईल, पण मोहरीचंच तेल घ्या. तुम्हाला घरामध्ये हा उपाय कधी करायचा आहे, सायंकाळच्या वेळेस प्रदोष समयामध्ये, म्हणजे ज्यावेळेस सूर्यास्त होतो तर त्याच्यानंतर तुम्हाला हा उपाय करायचा आहे. साडेपाचच्या पाच साडेपाचच्या नंतर जरी तुम्ही हा उपाय करायला घेतला, साडेसातपर्यंत तुम्हाला हा उपाय करायचा आहे. साडेसातच्या नंतरही करायचा नाही, पाचच्या आधीही करायचा नाही, पाचच्या नंतर ना साडे साडेसातच्या आधी ह्या वेळेच्या दरम्यान तुम्हाला हा उपाय करायचा आहे. स्वच्छ हातपाय वगैरे धुवायचे, देवघराच्या समोर स्वच्छ आसन टाकून बसायचं. त्या बरणी एक जी बरणी घेतलेली आहे ती बरणी प्रथम गोमूत्र, त्याचप्रमाणे गंगाजल असेल तर गंगाजल किंवा गुलाब पाणी किंवा तेही नसेल तर साधं पाणी आणि गोमूत्र शिंपडून ती पहिल्यांदा पवित्र करून घ्यायची आहे, मंत्र मंत्रशुद्ध करून घ्यायचे आहे. केल्याच्या नंतर त्यामध्ये तुम्हाला मोहरीचं जे आपण तेल सांगितलं आहे ते मोहरीचं तेल घ्यायचं आहे, ते तेल टाकायचं. मोहरीचं तेल तेल टाकताना किमान एक इंच जागा, एक ते दीड इंच जागावरती झाकणाच्या म्हणजे पूर्ण भरू नका बॉटल, थोडीशी एक दीड इंच जागावरती रिकामी ठेवा. कारण जे आपण सात खिळे मी तुम्हाला सांगितले, सर्वतारी तुम्हाला मी सांगितले सात आणि दोन असे आठ नऊ खिळे आपल्याला लागणार आहेत. तर सात खिळे त्यातले घ्यायचे खिळ्यांमधले खिळ्यांमधले तेही आपल्याला शुद्ध करून घ्यायचे आहे गोमूत्र आणि गुलाब पाण्याने. शुद्ध करून झाल्याच्या नंतरनं स्वच्छ पुसून ते तुम्हाला त्या तेलाच्या बरणीमध्ये किंवा बॉटलमध्ये तुम्हाला ते सात खिळे टाकायचे आहेत. सात खिळे टाकून झाल्याच्या नंतरनं तुम्हाला त्या बरणीचं झाकण किंवा बॉटलचं झाकण पूर्ण गच्च असं लावायचं आहे. लावून झाल्याच्या नंतरनं ती बरणी तुम्हाला हातामध्ये घ्यायची आहे. जर हातामध्ये घेणं शक्य नसेल तर तुमच्या मंदिराच्या समोर एक छोटासा पाट किंवा चौरंग मांडा, त्या चौरंगावरती ही बरणी किंवा बॉटल ठेवा आणि तुम्हाला अकरा वेळा घरामध्येच हनुमान चालिसेचं पठण करायचं आहे. पुन्हा सांगते, अकरा वेळा हनुमान चालिसेचं तुम्हाला पठण करायचं आहे.
तुम्हाला माहिती आहे हनुमान चालिसा सर्वांना माहिती आहे. ज्यांना कुणाला हनुमान चालिसा माहिती नाही किंवा पठण करू शकणार नाहीत किंवा काही लोक बा अडाणी असतात पण उपाय करण्याची खूप इच्छा असते, पण ताई आमच्याकडं हनुमान चालिसा नाही, आम्हाला येतही नाही तर आम्ही काय करू? काही हरकत नाही, तुम्ही अगदी मोबाईलला लावून जरी दिली तर आणि श्रवण जरी केली तरीही चालेल. पण जर तुम्ही ती मोबाईलला लावून देणार असाल आणि तुम्ही फक्त श्रवण करणार असाल तर ती जी बरणी किंवा बॉटल आहे ती तुम्हाला हातात असं धरून बसायची आहे आणि अकरा वेळा तुम्हाला ती देवघराच्या समोर बसूनच ऐकायची आहे. हा झाला उपाय. हे झाल्याच्या नंतरनं बरणी पुन्हा हातामध्ये घ्यायची. बरणी हातामध्ये घेतल्याच्या नंतरनं तुम्हाला जी तुमचे इंटेन्शन आहे किंवा जी तुमची इच्छा आहे ती तुम्हाला इच्छा बोलायची आहे. तुमच्या पहा किम कमीत कमी तुमच्या तीन इच्छा असाव्यात आणि जास्तीत जास्त पाच इच्छा असाव्यात. पाचपेक्षा जास्तही नसाव्यात किंवा एक जरी इच्छा असेल तरीही चालेल. कमीत कमी एक, जास्तीत जास्त पाच. तुम्हाला तुमच्या इच्छा किंवा इंटेन्शन बोलायचं आहे. मनामध्ये इमॅजिनेशन करायचं आहे की तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होणार आहेत. आणि ज्या इच्छा आहेत पहा, तुमची कोणती इच्छा असू द्या, कोण कोणतीही म्हणजे तुमच्या घरावरती कोणतेही संकट आहे तुम्हाला माहिती आहे किंवा कोणत्याही व्यक्तीमुळे तुम्हाला जो काही दोष तुमच्या घराला लागलेला आहे ते जे काय आहे, जे काही तुम्हाला वाटत आहे, जे काही तुमच्या मनामध्ये चालू आहे, विचार चालू आहे ते तुम्हाला बोलायचे आहे. त्या विचारातून मुक्तता व्हावी यासाठीही तुम्हाला मारुतीरायाकडं, हनुमान रा महा हनुमान महाराजांकडं प्रार्थना करायची आहे. हे करून झाल्याच्या नंतर ना तुम्हाला ती जी बरणी आहे ती तुमच्या घरातील पश्चिम दिशा जी आहे, पश्चिम दिशा जी आहे त्या पश्चिम दिशेला तुम्हाला ती बरणी ठेवून द्यायची आहे. ती बरणी ठेवून द्यायची आहे आणि ठेवून देऊन जिथे कुठे ती बरणी ठेवणार आहात तिथं पुन्हा तुम्हाला ब्रह्मांड नायकाकडे प्रार्थना करायची आहे की मी हे हे इंटेन्शन धरून मी हे हे ह्या बरणीमध्ये माझी इच्छा किंवा इंटेन्शन ठेवलेलं आहे, माझं लवकरात लवकर ब्रह्मांड नायका ह्या सर्वातून माझी सुटका होऊ दे किंवा सर्वातून माझी मुक्तता होऊ दे आणि माझ्या घरामध्ये सुख शांती आनंद यावे असं बोलून सर्व काही ब्रह्मांडावरती सोडून द्यायचं आहे, ब्रह्मांड नायकावरती सोडून द्यायचं आहे. तुम्हाला मी सांगते ह्या उपायाचा इतका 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 जणांना अनुभव आलेला आहे, खूप गुणकारी आहे. कमीत कमी एकवीस दिवसामध्ये आणि जास्तीत जास्त तीन महिन्याच्या आत तुम्हाला इफेक्ट जाणवेल. ज्यावेळेस तुमची इच्छा पूर्ती होणार आहे, ज्यावेळेस तुमची इच्छा पूर्ती होणार आहे त्यावेळेस तुम्हाला काय करायचं आहे तुमच्या लक्षात येईलच. इच्छा पूर्ती झाल्याच्यानंतर त्यावेळेस तुम्हाला ती बरणी घ्यायची आहे. ती बरणी घेऊन एखाद्या निर्जन ठिकाणी जायचं आहे. तिथं जाऊन तुम्हाला ते जे तेल आहे ते तेल एखाद्या म्हणजे निर्माल्यामध्ये तुम्ही टाकून देऊ शकता किंवा वाहत्या पाण्यामध्ये जरी सोडून दिलं तरीही चालेल. आणि जे ते खिळे आहेत ते तुम्ही निर्माल्यामध्येही टाकून देऊ शकता किंवा जमिनीमध्ये खोल खड्डा करून त्यामध्ये गाडून टाकून द्यायचे. कारण त्या खिळ्यांचा इतर कुणाला प्राणी मात्रांना किंवा जनावरांना किंवा माणसाला, पशु प्राण्यांना त्रास होऊ नये म्हणून खड्डा करून ते जे खिळे आहेत ते तुम्हाला जमिनीखाली गाडून टाकायचे आहे.
हे झाल्याच्यानंतर घरी यायचं, स्वच्छ हातपाय वगैरे धुवायचे, देवाचे आभार मानायचे. मारुतीरायाच्या मंदिरामध्ये जाऊन तिथं जाऊन पुन्हा तुम्हाला काय करायचं आहे, तिथं जाऊन प्रार्थना करायची आहे. म्हणजे प्रार्थना म्हणजे मारुतीरायाला धन्यवाद बोलायचा आहे, ब्रह्मांड नायकाला धन्यवाद बोलायचा आहे का तर तुमची इच्छा पूर्ण झालेली आहे. आणि पुन्हा एकदा तिथं मंदिरामध्येच अकरा वेळा हनुमान चालिसेचं पठण करायचं आहे. हा झाला पहिला उपाय. दुसरा उपाय सांगत आहे. दुसरा उपाय हा तुम्हाला मंदिरामध्येच करायचा आहे. हा उपाय तुम्हाला घरी नाही तर मंदिरामध्ये करायचा आहे. मंदिरामध्ये जाऊन तुम्हाला हा उपाय करायचा आहे. दुसरा उपाय असा आहे की तुम्हाला दोन खिळे घेऊन मारुतीरायाच्या मंदिरामध्ये जायचं आहे. हाही उपाय तुम्हाला शनिवारीच करायचा आहे. शनिवारी ते दोन खिळे घेऊन मारुतीरायाच्या मंदिरामध्ये जायचं. मारुतीरायाच्या चरणापाशी ते दोन खिळे ठेवायचे. तुमचे जे काही इंटेन्शन आहे किंवा तुम्हाला जो काही त्रास आहे, जी काही पीडा आहे, जे काही आजारपण आहे, ते आजारपण तुम्हाला मारुतीरायाला सांगायचं आहे. सांगून झाल्याच्या नंतर मारुतीरायाच्या चरणाचे जो काही थोडासा शेंदूर असेल तो घ्यायचा आहे. तो खिळ्याला पुरेपूर लावायचा आहे. पुरेपूर लावता नाही आला तर थोडासा जरी भेटला, एक टिपका जरी भेटला तर तो टिप टिपका दोन्हीही तुम्हाला खिळ्यांना लावून घ्यायचा आहे. लावून झाल्याच्या नंतर ना तुम्हाला तिथेच एका साईडला बसायचं आहे मंदिरामध्येच आणि अकरा वेळा ते खिळे हातात घेऊन हनुमान चालिसा म्हणायचे आहे. अकरा वेळाच हनुमान चालिसा तुम्हाला तिथे बसूनच म्हणायचे आहे. जर आता तुम्ही म्हणाल ताई आम्हाला तिथे बसून म्हणणं शक्य नाही अकरा वेळा, तर मग काय, काही हरकत नाही. तिथे म म्हणणं जर शक्य नसेल तर ते खिळे घेऊन घरी यायचे. घरी येऊन तुमच्या देवघराच्या समोर स्वच्छ आसन टाकून बसायचं. इमॅजि इमॅजिनेशन करायचे की मारुतीराय तुमच्या समोरच आहे आणि अकरा वेळा हनुमान चालिसेचं पठण करायचं आहे. आता इथे ज्यांना हनुमान चालिसा माहिती नाही किंवा ज्यांना पठण करणं शक्य नाही त्यांनी मोबाईलवरती जरी लावून दिली तरीही चालेल, पण अकरा वेळाच लावायचे आहे. ते खिळे हातामध्येच घ्यायचे आहेत आणि मंदिरामध्ये जरी असाल तुम्ही तर कानामध्ये कॉड घालून किंवा एकदम स्लो आवाज करून, जेणेकरून शेजारा पाजाऱ्यांना त्रास होणार नाही याची काळजी घेऊन तुम्हाला अकरा वेळा ते श्रवण करायचं आहे. ते श्रवण झाल्याच्या नंतर घरी यायचं. घरी आल्याच्या नंतर ना तुमचा जो मुख्य दरवाजा आहे, मुख्य दरवाजाच्या दोन्ही साईडला बरोबर चौकटीच्या वरती किंवा चौकटीला जरी हे जर केलं, जर तुमची लाकडी चौकट असेल तर लाकडी चौकटीला सहज ते दोन्ही खिळे बसतील, तिथे ठोकून द्यायचे आहे. एक एक उजव्या साईडला आणि एक डाव्या साईडला, किंवा चौकटीच्या वरती जर भिंतीला जरी तुम्ही ते दोन खिळे ठोकले, एक उजव्या साईडला आणि एक डाव्या साईडला बाहेरच्या बाजूने मुख्य दरवाजाच्या ज्यावेळेस आपण एंटर करतो त्या बाजूने तुम्हाला दोन्ही साईडला ते खिळे ठोकून द्यायचे आहेत. घरातल्या आतल्या बाजूने नाही तर मुख्य दरवाजाच्या बाहेरच्या बाजूने तुम्हाला हे दोन खिळे ठोकायचे आहेत. हे खिळे ठोकून दिल्याच्या नंतरनं तुम्हाला सांगते याचा प्रभाव इतका गुणकारी आहे की तुमच्या घरामध्ये कितीही वाईट वृत्तीने कोणीही माणूस येऊ, कितीही वाईट विचाराने येऊ किंवा कितीही बांधी करण्यासाठी येऊ किंवा तुमच्या घरामध्ये कोणत्याही प्रकारची बांधी केलेली असू द्या किंवा कोणत्याही प्रकारची नजर दोष असू द्या किंवा तुमच्या घरावरती करणे बाधा काहीही केलेली असू द्या, तुमच्या घरामध्ये क्षणभरही टिकणार नाही. कारण हनुमान हनुमंत महाराज किंवा मारुतीरायांना भले भले घाबरतात, तर हे वाईट शक्ती पीडा हे काहीही नाही. म्हणून आपल्याला हा उपाय करायचा आहे. आणि कसं असतं, आपण मुख्य दरवाजाला करत आहोत, लोक कोणतेही कसेही इंटेन्शन घेऊन जरी आपल्या घरामध्ये प्रवेश करायचं जरी म्हटलं तरीही त्यांचा त्यांचं धाडस होणार नाही किंवा त्यांच्यामध्ये जी वृत्तीने ज्या वृत्तीने ते आपल्या घरामध्ये प्रवेश करणार आहेत ती जी वृत्ती आहे ती त्यांची उंबऱ्याच्या बाहेरच राहील आणि ते पॉझिटिव्हिटीने स्वच्छ मनाने आपल्या घरामध्ये प्रवेश करतील. यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. पहा, उपाय अतिशय साधे सोपे आहेत, सहजरित्या करू शकाल असे आहेत. उपाय करून पहा, इफेक्ट नक्की जाणवणार आहे. फक्त मनामध्ये जर किंतु परंतु येत असेल तर उपाय करू नका, नाही केलं तरी हरकत नाही. ज्यांचा विश्वास आहे त्यांनीच करा, अंधश्रद्धा वगैरे काही नाही. ज्यांचा विश्वास आहे पुन्हा सांगते त्यांनीच करा. शास्त्रशुद्ध हे उपाय आहेत, बहुतेक लोक करतात. आणि हनुमंतराया आपल्याला माहिती आहे, मारुतीराया आपल्याला माहिती आहे. पृथ्वी तलावरील जिवंत देवता जर म्हटलं तर सूर्यदेव, त्याचप्रमाणे चंद्रदेव आणि तिसरे देवता जर म्हटलं तर हनुमंतराया आहेत. ते आजही पृथ्वी तलावरती आहेत हे आपल्या सर्वांना माहिती आहे. जे मनापासून मानतात त्यांना प्रचिती येते, जे मनापासून नाही मानत, ज्यांचा विश्वास नाही त्यांना त्यांनी कितीही केलं तरीही त्यांना प्रचिती येणार नाही. जर तुम्ही मनात पॉझिटिव्हिटी ठेवून फक्त हनुमंतरायांचं नामस्मरण एकदा हनुमान चालीसा जरी बोलले तरीही तुम्हाला प्रचिती येणार आहे. तर झालेली सेवा स्वामींचरणी रुजू. व्हिडिओ कसा वाटला आहे कमेंट्समध्ये नक्की सांगत चला. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ, जे जे स्वामी समर्थ, त्याचप्रमाणे श्री गुरुदेव दत्त, दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा अशा प्रकारच्या जर कमेंट्स जर केल्या तर खूप छान वाटतं, व्हिडिओ बनवायलाही आनंद वाटतो. आणि तुमचं जे प्रेम आहे, जे तुम्ही प्रेम दाखवता असंच राहू द्या. व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करत चला, कारण आपलं जसं जीवनाचं सोनं होत आहे तसंच तुमच्या जे काही संपर्कात लोकं असतील त्यांचंही सोनं व्हावं, त्यांनी छोटे मोठे उपाय करावे, स्वामी मार्गामध्ये सर्वांनी यावं, हीच या ताईची इच्छा आहे. तर झालेली सेवा पुन्हा एकदा स्वामींचरणी रुजू. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.
समर्थ श्री स्वामी.